congress नेते Rahul Gandhi यांच्या रूपाने मागील 10 वर्षांनंतर पहिल्यांदाच देशाला विरोधी पक्षनेता मिळालाय. या पदाचा असलेला मान आणि शान काही वेगळीच असते. विरोधी पक्षनेते पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असतो. विरोधी पक्षनेता म्हणजे शॅडो प्राईम मिनिस्टर असं म्हटलं जातं आणि हा मान Rahul Gandhi मिळालाय. याच निमित्त विरोधी पक्षनेत्याचे विशेषाधिकार आणि Rahul Gandhi यांच्या वाढलेल्या राजकीय ताकदीविषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
congress खासदार Rahul Gandhi आता विरोधी पक्षनेते झालेत, म्हणजेच विरोधकांचे प्रमुख म्हणून Rahul Gandhi लोकसभेचा आवाज असतील. विशेष म्हणजे 10 वर्षांनी congress किंवा विरोधकांना विरोधी पक्षनेता पद मिळालंय. कारण 2014 आणि 2019 मध्ये विरोधी पक्षनेत्यासाठी आवश्यक संख्याबळ congress अथवा इतर कोणत्याच विरोधी पक्षाकडे नव्हतं. पण आता लोकसभेत विरोधी पक्षांमध्ये सर्वाधिक 99 खासदार असलेल्या काँग्रेसनं Rahul Gandhi यांचं नाव विरोधी पक्षनेतेपदासाठी पुढं केलं आणि त्यांची अधिकृत नियुक्ती देखील झाली. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीचं नेतृत्व एक प्रकारे Rahul Gandhi नीच केलंय. Rahul Gandhi ंच्या सभा गाजल्या, संविधानाचा मुद्दा Rahul Gandhi ंनी लावून धरला. आधी पायी भारत जोडो यात्रा, नंतर न्याय यात्रेनं Rahul Gandhi यांना विरोधी पक्ष नेत्यापर्यंत पोहोचवलं. निवडणुकीत Rahul Gandhi मुळे काँग्रेसचाच नाही तर इंडिया आघाडीचाही फायदा झाला आणि इंडियाचं संख्याबळ 235 पर्यंत पोहोचलं. Rahul Gandhi ंनी यावेळी पाचव्यांदा खासदार होण्याचा मान मिळवलाय. त्यांनी 4 वेळा खासदार म्हणून वायनाडचे प्रतिनिधित्व केले आहे. तर यावेळेस त्यांनी वायनाड आणि रायबरेली या 2 लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. दोन्ही ठिकाणी विजयी झाल्यानंतर त्यांनी खासदारकीसाठी रायबरेलीची निवड केली आणि वायनाडच्या खासदारकीचा राजीनामा दिला. गांधी परिवारातून विरोधी पक्षनेते झालेले Rahul Gandhi हे तिसरे सदस्य आहेत. याआधी सोनिया गांधी आणि राजीव गांधी यांनी विरोधी पक्षनेत्याची धुरा सांभाळलेली आहे. Rahul Gandhi यांनी 2004 मध्ये निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश केला आणि तेव्हापासून त्यांनी कोणतंही पद घेणं टाळलं होतं. पुढे त्यांच्याकडे congress पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद आलं. मात्र 2019 मध्ये पक्षाच्या पराभवानंतर त्यांना तेही पद सोडावं लागलं. त्यानंतर पक्षात कुठलंही पद न घेता त्यांनी पक्षकार्यात सक्रियता दाखवली. भारत जोडो यात्रेसारखी देशव्यापी पायी चळवळ त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली. Rahul Gandhi यांनी पहिल्यांदाच संसदेत घटनात्मक पद स्वीकारलं आहे. लोकसभेत तब्बल 10 वर्षांनंतर अधिकृतपणे एखाद्या नेत्याला विरोधी पक्षनेतेपद मिळालंय. विरोधी पक्षनेतेपद मिळण्यासाठी कमीत कमी 55 खासदार व पक्षाने 10% जास्त मतदान घेतलेले असावे लागते.
16व्या आणि 17व्या लोकसभेतील congress किंवा इतर विरोधी पक्षांकडे या पदासाठी आवश्यक असलेले 10% सदस्यत्व नव्हते. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 99 जागा जिंकून congress हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. त्यामुळे काँग्रेसने विरोधी पक्षनेते पदावर दावा केला आणि एकमताने Rahul Gandhi ंना या पदावर विराजमान करण्यात आलं. विरोधी पक्षनेते म्हणून Rahul Gandhi यांना लोकसभेमध्ये पहिल्या रांगेतच जागा मिळणार आहे, जी जागा उपसभापतींच्या जागेच्या शेजारी असेल. यासोबतच संसद भवनात Rahul Gandhi ंना सचिवालय आणि इतर सुविधांसह एक विशेष कक्षही उपलब्ध असणार आहे. विरोधी पक्षनेत्याला काही विशेषाधिकार बहाल केले जातात. यामध्ये निवडून आलेल्या अध्यक्षांना व्यासपीठाकडे नेऊन त्यांना लोकशाहीतील बहुमानाच्या खुर्चीवर विराजमान करणे आणि राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करताना पहिल्या रांगेत बसणे या अधिकारांचा समावेश असतो. लोकसभा अध्यक्षपदी जेव्हा OM BIRLA यांची निवड झाली तेव्हा पंतप्रधान Narendra Modi आणि विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी विनम्र हस्तांदोलन केलं. यानंतर या दोघांनी OM BIRLA यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीपर्यंत सोबत केली. तिथे पुन्हा एकदा आधी मोदींनी आणि त्यांच्या पाठोपाठ Rahul Gandhi व संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनीही OM BIRLA यांच्याशी हस्तांदोलन केलं. Rahul Gandhi ना सत्ताधारी पक्षातील नेत्यांच्या अनेक टीकांचा सामना करावा लागला. Rahul Gandhi जबाबदारीपासून पळत आहेत असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. पण जबाबदारी अंगावर घेत आपण या पदासाठी सक्षम आहोत हे Rahul Gandhi ंनी देशाला दाखवून दिलंय. आता Rahul Gandhi ED, CBI, केंद्रीय दक्षता आयोग, केंद्रीय माहिती आयोग यांच्या संचालकांची निवड करण्याच्या समितीचे सदस्य असतील, ज्यात पंतप्रधान मोदींना Rahul Gandhi ंची संमती घ्यावी लागेल. तसंच निवडणूक आयुक्त, लोकपाल, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष निवडण्याच्या समितीत Rahul Gandhi असतील. संसदेच्या मुख्य समित्यांमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता म्हणून Rahul Gandhi ंचा समावेश असेल. सर्व पदांच्या निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या बैठकीत एकाच टेबलावर पंतप्रधान Narendra Modi आणि Rahul Gandhi बसतील. हे सर्व निर्णय Narendra Modi ंना विरोधी पक्षनेते म्हणून Rahul Gandhi ंशी चर्चा करून घ्यावे लागणार आहेत. Rahul Gandhi विरोधी पक्षनेते बनल्यानं आता ते सरकारच्या आर्थिक निर्णयाबाबत सातत्याने आढावा घेऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संसदेच्या मुख्य समित्यांमध्ये Rahul Gandhi हे विरोधी पक्षनेते म्हणून सहभागी होतील आणि सरकारच्या प्रत्येक कामकाजावर सातत्याने लक्ष ठेवू शकतील. हे सर्व अधिकार विरोधी पक्षनेते बनल्यानं Rahul Gandhi ना मिळाले आहेत. आता ते ही जबाबदारी कशी पेलवतात आणि विरोधी पक्षनेते म्हणून जनतेचा आवाज कसा बनतात हे पाहणं औत्सुक्याचं राहील. ज्या Rahul Gandhi ना पप्पू म्हणून हिणवलं तेच Rahul Gandhi आता विरोधी पक्षनेते म्हणून पुढील 5 वर्षे पंतप्रधान Narendra Modi ंच्या समोर विरोधी पक्षनेते म्हणून आव्हान बनून उभा राहतील का, याचं उत्तर देखील येणाऱ्या 5 वर्षात वेळोवेळी आपल्याला बघायला मिळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the People ला सबस्क्राईब करायला विसरू नका.